यवतमाळमध्ये स्वतंत्र vidharbh राज्याच्या मागणीसाठी विदर्भवाद्यांनी बोरी इचोड nagpur हैदराबाद महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं. यावेळी टायरची जाळपोळ देखील करण्यात आली. स्वतंत्र vidharbh राज्याच्या मागणीसाठी विदर्भवाद्यांनी बोरी इचोड nagpur हैदराबाद महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं. यावेळी टायरची जाळपोळ करण्यात आली. भाजपा नेत्यांनी आमचं सरकार आल्यास स्वतंत्र vidharbh राज्य देऊ असं आश्वासन दिलं होतं. भाजपला सत्तेत येऊन 9.5 वर्ष झाली असली तरीही अद्याप मागण्या कोणीही पूर्ण केल्या नाही. यामुळे vidharbh राज्याच्या मागणीसाठी विदर्भवादी आक्रमक झाले. त्यांनी हैदराबाद महामार्ग रोखून धरला होता. यामुळे रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. यामुळे विद्यार्थी आणि इतर नागरिकांचे हाल झाले.
घरोघरी पोहोचलेलं आहे आणि जे आंदोलन घरोघरी पोहोचते ते आंदोलन सरकारपर्यंत पोहोचल्याचं आम्ही मानतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या देशात मिठाच्या आंदोलनानंतर राम मंदिराचं आंदोलन होतं आणि राम मंदिरापेक्षाही आता वेगळ्या विदर्भाचं आंदोलन विदर्भाच्या घराघरात पोहोचलेलं आहे. त्यामुळं आम्ही याच्यात यशस्वी होणार, यात सगळे सहभागी झाले आहेत, त्याबद्दल आम्ही त्यांचे सुद्धा धन्यवाद मानतो.
nagpur कराराप्रमाणे कोणत्याही योजना म्हणजे विदर्भात येत नाही. विदर्भाचा नाही का सिंचनाचा प्रश्न आहे, विदर्भाचा नोकरीचा प्रश्न आहे, अनेक प्रश्नांना हा बॅकलॉग नाही का अजूनपर्यंत पूर्ण झालेला नाही आहे. त्यामुळे विदर्भाचं स्वतंत्र राज्य होणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही जीव देऊ, रक्त देऊ, पण vidharbh वेगळा मिळू.